अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तिसरी फेरी आता पूर्ण झाली आहे. या तिसऱ्या फेरीत सुजय विखे पाटील आघाडीवर असून निलेश लंके हे पिछाडीवर आहेत. मागील फेरीत एकशे नव्वद चा फरक होता, आता मात्र फरक वाढलेला आहे. सुजय विखे पाटील हे तिसऱ्या फेरीत सुजय विखे पाटील हे पाच हजार नऊशे एकोणतीस मतांनी आघाडीवर आहेत. तिसऱ्या फेरीत मिळालेलं मतदान असं आहे, सुजय विखे पाटील यांना मिळालेले आहेत एकोणतीस हजार एकशे सोळा मते, तर निलेश लंके यांना मिळालेले आहेत तेवीस हजार सत्याऐंशी मते. म्हणजे तिसऱ्या फेरीत विखे सुजय विखे पाटील हे तब्बल पाच हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. म्हणजेच आता सुजय विखे पाटील यांची विजयी घोडदौड सुरू झालेली आहे. तिसरी फेरी पूर्ण झालेली आहे. अद्यापही कोणताही निष्कर्ष अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून तुर्तास काढता येणार नाही, कारण अजून चोवीस फेऱ्या बाकी आहेत. पाच हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी सुजय विखे जरी आघाडीवर असतील तरीही चोवीस फेऱ्यांमध्ये काय होईल याचा आम्ही आपल्याला आपणास अपडेट देत राहू. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, अहमदनगर.